बापरे, दोनच जणच नाही राम राम घाला. अख्खा गावले का बाकी नांदले दुवाड दिकी नको अजून भाऊ. ले तुम ना काही दोष नाही म्हणा. तुमले असं वाटणं होय आपल्या गावले चालू वरेस ना खासदार नाही तर आमदार अजून बुवा असं. पण मना कोठे नसीब मा काका हो, मी एक नंबर ना फंटूस माणूस गाव मा. फंटूस कसा, कोणा चांगलं चालू राह ना किंवा कोठे चांगलं चालू राह ना तर किडा पाडान काम मनवाला. एवढंच नाही, जो दारू पित नसे त्याला संध्याकाळ फिटकर टाकस. जटे चांगलं चालू राह ना तरी संध्याकाळ मारा माऱ्या. इथला आगाव नाही नाही ना मी आमना गाव उन्हाळा आम्हाला गणवत अख्खा गाव मारतीन पारवर नाचेन म्हणे आगाव ना काय काय स्वयंपाक ना ठिकाणी गाऊ अर्धी गोंटी मीठ वरण होती दिनं. अख्खा गावले वरण खार खावड. मन नाव सांगणार नाही, नवरदेवना बाप्पा नाव सांग दिनं. नवरदेवनी बापने माले एवढा वाकाडा एवढा वाकाडा आठ दिवस गाव मन गाव मा घर सापडू दिन आणि इथला आणा माले. का बर आगाऊपणाना पाहिजे, आगाऊपणाना पाहिजे टोला बसतस काय करो असा मग काही मजा राहिली नाही. इथला आगाऊ बिन मी आमना गावात जर कीर्तन करा म्हणा तो कीर्तन करा म्हणा लागेल त्या जोडा सोडली जास मी. असा रिकाम तेवढापणा मा ते काही मजा राहील नाही. मन बायको मना मागे लागेल होती कधीच नाही म्हणे धनी माल पंढरपूरली चला पंढरपूरली चला. पण रिकामा तेवढापणा मा लागू तिने काही हाऊस पुरी काही नाही. पण आता त्यांना काही मजा राहील नाहीये. म्हणा असा विचार होई राहणार घर जाओ आणि मनी बायकोने संगेली संडाळे तिला पंढरपूरली जाओ. जसं मी बारा करणार मुंजा आहे तशी ती बी गरज होई म्हणा, नाही तर म्हणा तुम्ही मुंजीन मी आवाज जस्तीले कावा येन तेन माय
काय वा, यान त्याना बाप. ओ तुले मरी माय खा तुली बिगडेल फोन टिंग ना. ओ तू कसं मरी डिझाईन ना. ओ तू ढेबर पोड्या. ओ तू गोल टिंग ना. आता नका बायको, तर तू नका बायको. नाक मागलं बायकोले मरी जायचो कर्रो.
बायकोले जटे घालणार तटे रायना नागपुरा मग काय तसका बायको.
मरी जायचो काम ना दाना दुश्मनाला ना.
हा
उठ ना काय एवढं एवढं खा. कान जमला देखशी का मरी जायचो.
ओ येडी जसं खास ना तसा हा मी मग मी
आई काम समजतो खान आणि बुगलं मारा ना. बाप कमाई जीवर मजा मारली ती आप कमाई करा नाही जाणार नाही. कोणी भिकी टाकलं त्याला मरी माय खावायली. माय माय
मी का चड्डी मार म्हणून सांग
कपडा कोणा उपाडा
मसन खाई माईन उचली नो.
तरी म्हणतो बहीण म्हणा अंग कापड जड पडाय ना आज एवढं.
मग मसन खाई म्हणला कपडा मी घालसून अंग कुण जड पडी.
म्हणा अंग मावाला येत नाही का?
हा आटे नको लावू, आटे नको लावू. इथला गर्दी मग वारा लावू नको. लोक दानो फानवी जातील पहिले दानो फानवी जायले.
नाही मी आधीच्या अंगा पडी राहिले.
हा
एवढा कपायले टीका टाका ओ ओ सरकत चित्तर.
ओ येडी, चाल लवकर आपले.
हा. माय हो चाललो का?
हा, पंढरपूर झालंय पंढरपूर.
माय मन नवरा काय गोड बोलला तरी त्याला तोंड मा साखर पडली.
का बरं पहिले लिमना कृपाला कुठे सांग बरं का?
तसं नाही ना.
मग
पंधरा कुंटल लावली का तुम्ही चिडेप संताप करेल. आता तोंडवरी राम बोल राय ना, मला ध्यान माही जायले.
काय?
दारू पिवाना बडा आबरू घालाना धंदा बंद करावी होती. आता तुमले तुमची माय घाला नाही शिका.
हा मग मग हा माय घाल माळानी व माय नाही ते माळा म्हणतस माळा.
चांगली खालजा. हाय राणी भाषा मामा राणी म्हणतात, माय म्हणतस.
मग हा माय म्हणतात.
मग पंढरपूर तुम्ही माय चांगली घालल्या.
माय नाही ना हो. हो. राम राम.
राम राम काका.
आपला पोर आहे बाबा.
काका, वहिनी कुठे?
हाव. हो तू मायना फाजल फोन ना माव काका म्हण राहणार ती वहिनी म्हण राहणार का वरता त्यात नाही झाला तू.
ओ बाबाई, कदा मी रात्रे भाऊ तू पागल दवाखाना में नाही घेशी म्हणण्यावर आले का आणि मला वहिनी म्हणा ओ तुम्ही इकडे फोन डिंग ना.
देखो. मग
हा.
काका तिने काय म्हणणार तू?
वहिनी.
पागलला याला काय बोलणार तू?
हा. काका.
याले मामा म्हणता, तिला वहिनी म्हणता तू.
हा.
नेन.
ये बाई ना मला मामानी रे बाई.
येऊ का काय मागे तुले?
मारू नका वहिनी, तिले हात कर.
नाही तलवार दी द्या त्या मुंड कापी संचिता सोड द्या मला. काय काय म्हणणं आहे तू ना?
भाऊ हा.
काय म्हणणं आहे?
तुम्ही कुठे जाणार?
पंढरपूर.
आणि बाई कोण आहे?
हा मन बायको आहे ना.
एकला नाही?
नाही अख्खा गावनी आहे. तुम्ही बाई ना म्हणे नाही का मग या गावनी आहे का ते?
आणि पहिली बाई हो.
मरे गे हो.
आखी दाखी.
नाही अर्धी घर टाकी ठेवले मायना पाहिजे फोटीन काय चावेल दिवस तू.